अल्पवयीन विद्यार्थ्यावर शिक्षिकेच्या संशयावरून भादंवि तीनशे चौपन्न ड व अंतर्गत गुन्हा दाखल करीत सदरील गुन्हा अल्पवयीन मुलाने केल्याचे निष्पन्न झाले आहे, असे म्हणून बोरगाव पोलीस अधिकारी यांनी अल्पवयीन बालकाला कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली आहे. तसेच यामध्ये सदर विद्यार्थ्याला आरोपी असल्यासारखी वर्तणूक करून त्याच्या मूलभूत बाल अधिकार व संविधानिक हक्काचे उल्लंघन करण्यात आलेले आहे. एखादी घटना घडली तर त्याची शहानिशा करून त्याबाबत योग्य प्रक्रिया होणे अपेक्षित असताना आणि कोणताही ठोस पुरावा नसताना याच विद्यार्थ्याला शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक यांनी जातीय, धार्मिक मानसिकतेमधून आणि पूर्वग्रहदूषित विचाराने आरोपी असल्याचे दाखविले आहे. मात्र ही सर्व बाल अधिकार व पोक्सो कायद्याअंतर्गत दिलेल्या हक्कांचे व संविधानिक अधिकाराचे उल्लंघन करणारी कृती आहे. सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत सातारा जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांना वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले. बालकास वर्दीचा धाक दाखवणे या प्रकरणी तसेच बालकास सराईत गुन्हेगारासारखी वागणूक दिली व त्याच्या बालहक्क संरक्षणाचे उल्लंघन केले या प्रकरणी तात्काळ बोरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांना बडतर्फ करा, अन्यथा येत्या चार दिवसात आम्हाला पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या निवासस्थानासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल, असा इशारा वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याचे युवा नेते गणेश वाघमारे यांनी दिला. यावेळी पीडित मुलगा व त्याचे कुटुंबीय सुद्धा उपस्थित होते. तसेच जिल्हा उपाध्यक्ष बबनराव करडे, संदीप कांबळे, हाजी मोमीन हुसेन पालकर, जिल्हा संघटक रवींद्र वायदंडे, जिल्हा सचिव दीपक चव्हाण, सातारा तालुकाध्यक्ष दत्तात्रय सावंत, युवा नेते प्रशांत कीर्तिकुडाव, अमन मुलानी, सुदर्शन मोहिते, अनिल बडेकर, तोहिद खाटीक, महेश कीर्तिकुडाव यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. V M news Marathi, Satara.
सारखी त्याला वागणूक देणं आणि या माध्यमातून त्याच्यावरती तशी एफ आय आर दाखल करणं आणि ती एफ आय आर दाखल करून त्याला तशा नोटीस देणं, लिगल नोटीस देणं, हे सगळं जे काही काल घडलेलं आहे त्यामुळं एका शाळेमधल्या त्या विद्यार्थ्याची मानसिक, त्याच्या पालकांची त्याची एकतर बदनामी झाली. दुसरी गोष्ट, कुठलाही गुन्हा सिद्ध नाही झालेला किंवा केलेला नाही तरीही नाहक त्याला पोलिसांनी जो काही त्रास दिला तो अत्यंत चुकीचा आणि गंभीर आहे. यामध्ये बालहक्क कायदा दोन हजार पाच, त्याचबरोबर पॉक्सो ॲक्ट दोन हजार बारा अन्वये जे काही अल्पवयीन मुलांना म्हणजे अठरा वर्षाच्या आतील मुला मुलींना सामाजिक सुरक्षिततेचे जे अधिकार दिलेले आहेत, इथल्या भारतीय संविधानानं संविधानिक अधिकार दिलेले आहेत, या सगळ्या अधिकारांचं हनन काल पोलीस स्टेशनच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी केलेलं आम्हाला दिसून आलं. त्यामुळं आज आम्हाला त्या पालकांनी, मुलांनी, मुलाच्या पालकांनी आम्हाला अर्ज दिला की आम्हाला यामध्ये न्याय मिळावा, कारण कुठलीही चुकीची गोष्ट घडली नसताना किंवा केलेले नसताना आमच्या मुलावरती आरोप केले गेले आणि एखाद्या गुन्हेगारासारखं मुलाला आणि आम्हाला पोलिसांनी वागणूक दिलेली आहे. तर हे सगळं जे काय आहे ते अत्यंत चुकीचं, गंभीर आहे आणि याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आता आम्हाला असं वाटायला लागलंय की ज्या पोलिसांवरती इथल्या नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे, त्याच पोलिसांनी जर अशा पद्धतीचं युपी बिहार सारखं कृत्य जर सातारमध्ये सुरू केलं तर मग आम्ही दाद नेमकी कोणाला मागायची? आणि म्हणून आज आम्ही या मुलावरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये आणि त्याला न्याय मिळावा. एकतर त्यानं गुन्हा केलेला नाही आणि चुकीच्या पद्धतीनं त्याला गुन्हेगार जर सिद्ध पोलीस करत असतील दबाव टाकून, तर ते इथलं सामाजिक स- पक्ष संघटना आणि वंचित बहुजन आघाडी म्हणून आम्ही कदापि सहन करणार नाही. इथं प्रत्येक भारतीयाला आणि मुलामुलींना जगण्याचा, सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि त्याला शिक्षणाचा अधिकार आहे आणि त्याचं जर हनन इथलं पोलीस प्रशासन, बोरगाव पोलीस स्टेशनचे तेलतुंबडे साहेब पोलीस निरीक्षक आणि संबंधित अधिकारी जर करत असतील तर याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि स- आम्ही आज एस पी साहेबांना भेटलोय, याबाबतचं निवेदन दिले. एस पी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही याची चौकशी करून संबंधित पोलिसांवर कायदेशीर कारवाई करतो. जर ती कारवाई झाली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं माननीय बाळकृष्ण देसाई साहेब, त्याचबरोबर महासचिव गणेश भिसे साहेब, संदीप जी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. एवढं बोलतो. जय भीम.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.